हल्लीच राज्यात माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा सरकारने केली होती, ज्याअंतर्गत योजनेचे पैसे हे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात ही झाली आहे. ज्यानंतर Sangali तील एका महिलेने याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटवस्तू दिली. या भेटवस्तूत थेट आपले मंगळसूत्र मोडून सोन्याची राखी ही मुख्यमंत्र्यांना दिली. स्टेला दास सकटे असे या महिलेचे नाव. लाडकी बहीण योजनेचे लाभ मिळताच rakshabandhan च्या निमित्ताने आपल्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र मोडून त्यातील सोन्याचे पान राखीच्या स्वरूपात बनवत मुख्यमंत्र्यांना भेट म्हणून दिले. Sangali जिल्हाधिकारी कार्यालयात अर्धे तोळे सोन्याची राखी सुपूर्द केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यावर पैसे जमा होऊ लागलेत आणि ही योजना अशाच पद्धतीने सुरू राहावी अशी मागणी करत मुख्यमंत्र्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही अनोखी भेट दिल्याचं महिलेने सांगितले.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडक्या बहिणीसाठी जी योजना सुरू केली आहे ती योजनेचा लाभ मलासुद्धा मिळालेला नाही, इतर महिलांनासुद्धा मिळालेला आहे आणि इथून पुढे देखील हा लाभ इतरांना मिळावा आणि अशीच योजना सुरू ठेवावी अशी माझी मागणी आहे. आणि मी मुख्यमंत्र्यांना माझ्या मंगळसूत्राची राखी बनवून मी पाठवत आहे आणि कलेक्टर ऑफिसला मी आता आलेलो आहे आणि कलेक्टर ऑफिसतर्फे मी पाठवत आहे मुख्यमंत्र्यांना राखी.
किती ग्रॅमचं आहे, काय आहे ते?
अर्धा तोळ्याची.
काय होतं ते अर्ध्या तोळ्याचं?
मंगळसूत्राचं पान होतं, त्याची मी राखी बनवली.